श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. हे अरूपावयवा पूर्णब्रह्मा पंढरीराया, सज्जनांच्या विसाविया मजला परते लोटू नको. देवा हा दास करून नको परक्याचा आता म्हणू. माझ्या पातकाचा नको आणू विचार चित्ती नारायणा. माझ्या करीन झाले पुण्य हे ठाऊके मजला गुण. फार काय तुला वदन दावण्या मी योग्य नसे. ऐशी स्थिती आहे जरी परी देवा कृपा करी ओढास गोदावरी पोटी आपल्या घेतसे. तैसे तुवा करावे दुःख अवघे निवारावे पातकाला न उरू द्यावे. माझ्या ठाई यत्किंचित तू आणल्या मनात अवघेच काही घडून येत. रंकाचाही राव होत तुझा लादता वशिला. असो एकदा पुण्यराशी गेले उमरावतीशी जाऊन उतरले सदनाशी आत्मारामा भिकाजीच्या. हा आत्मारामा भिकाजी सुत उमरावतीचा असी प्रांत. मोठा अधिकार हातात होता त्याच्या विदहो. कायस्थ प्रभू याची जाती हा संतांचा प्रेमी अमित. सदाचार संपन्न गृहस्थ गृहस्थाश्रमी वर्तत असे. त्याच्या घरी समर्थ गेले ते त्याने सांग पूजिले. मंगलस्नान घातले उष्ण उदकाने गजानना. ओटीने नाना प्रकारची अंगा लावली साची. वृत्ती आनंदली त्याची संत सहवासे तेदवा. करती काठी उमरतीचा धोतर जुडा नेसविला साचा. भाली केशरी गंधाचा भुवई टिळक लावला असे. कंठामाजी पुष्पहार नैवेद्याशी नाना प्रकार. दक्षिणेशी शंभर रुपये त्याने ठेविले. दीपधूप आरती झाली पुष्पांजली समर्पिली. दर्शनासाठी दाटी झाली उमरावतीच्या लोकांची. प्रत्येकासी वाटावे समर्थ आपल्या घरी न्यावे. यथासांग करावे पूजन त्याचे येणे रीती. इच्छा ऐसी बहुत झाली परी थोडक्यांची मनीषा पुरली. सदनी पाऊले लाग लागण्या भले पुण्य पाहिजे बलतर जे ज्याच्यापाशी. समर्थ गेले तेथे तेथे का की साधूस अवघे कळते अंतर्ज्ञाने करोनी. गणेश श्रीकृष्ण खापर्ड उमरावतीचे गृहस्थ पुढे. वकिलात त्याच्यापुढे ढीग रुपयाचा पडती की. दादासाहेब सांप्रद होते म्हणत होते वऱ्हाडात. हा सज्जन भाविक अत्यंत ब्राह्मण शुक्ल यजुर्वेदी. त्याने विनंती करिता खरी महाराज गेले त्याच्या घरी. तेथेही झाली याचपरी समर्थाची पूजा हो. गणेश आप्पा म्हणून होता लिंगायत वाणी. चंद्राबाई कामिनी त्याची परमा भाविक असे. ती बोलली पतीला हा साधू पाहिजे नेला कसेही करुणी घराला. पहा विनंती करुणी आपले निष्पाप असल्या मन. याच्या आगमने करून होईल आपले पवित्र सदन. भाविकाचा देव असे. गणेशाप्पा म्हणे तिला वेळ लागले आहे तुला या सदनी साधू नेवायला. वशिला पाहिजे बलत्तर पहा खापर्डा लागून.
हा साधू नेवाया सदनी. श्रम पडले ते आण ध्यानी. उगा हट्ट धरू नको. चंद्राबाई म्हणे नाथा, हे ना पटे माझ्या चित्ता. सांगे माझी मनोदेवता, सदनी साधू येतील हो. तुम्ही करा हो त्यांना अनुसती. सदनी येण्यास विनंती. गरिबांवरी असते प्रीती संतांची ते विशेष. परी आप्पा बोलेना, छाती त्याची होईना. बोलावयासी निज सदना गजानन साधू ते. गजानन महाराज वदले अखेर गणेश आप्पांचा धरुणी कर. तुझे किती आहे सदन दूर, तेवढे सांग मला. तुझ्या सदनी वाटते यावे, काही वेळ बैसावे. अरे चित्ती असेल ते बोलावे, भीड न धरिता कवणाची. ऐसे म्हणता बोलता गणेशाप्पाचिया चित्ता हर्ष झाला तत्वता. तो न शब्द बोलावे. समर्थास नेऊनी सदनी पूजा केली उभयतांनी. आपला संसार त्यांचे चरणी अर्पण केला तात्काळ. असो ऐशा पूजा अमित झाल्या अमरावतीस. त्या प्रत्येक पूजेप्रत एक गृहस्थ हजर असे. तो आत्माराम भिकाजीचा, नात्याने हा होता भाचा. राहणारा मुंबई शहराचा. तान मास्तर असे की तो रजा घेऊन भला अमरावतीस होता आला भेटण्या आपल्या मामाला. बाळाभाऊ नाम ज्याचे. त्या बाळाभाऊ कारण समर्थांचे लागले ध्यान. म्हणे ऐशा साधूचे चरण सोडून कोठे जाऊ नये. प्रपंच अवघा अशाश्वत, त्यात कशाला घेऊ चित्त. केला आजपर्यंत तोच आता पुरे झाले. काही असो आजपासून मी न सोडी त्याचे चरण. अमृताला टाकून विष प्यावा कोणा जावे. म्हणून प्रत्येक पूजेला बाळाभाऊ हजर होता. होता बुध हो राहिला, दुसरे न काही कारण. असो काही दिवसांनी शेगावी आले परतोनी. मळ्याशी न जाता जाणी आले मंदिरी मोठ्याच्या. त्या मंदिराच्या पूर्वेस एक जागा होती ओस. गजानन पुण्यपुरुष येऊन बसले ते ठाया. बातमी महाराज आल्याची कृष्णा पाटला कळली साची. त्यांनी जागा मळ्याची सोडली हे समजले. म्हणून आले धावत त्या ओस जाग्यावरी सत्य. महाराजांना करून दंडवत अधोवदन बैसला. डोळ्यातून वाहे पाणी, खंडन लागे नसे जाणी. वस्त्र टाकले भिजवूनी त्या अश्रूंनी छातीचे. तै महाराज वदले गजानना, ऐसा का रे रडसी भला. शोक कोणता तुला झाला ते वेगे सांग मज. पाटील बोले त्यावर जोडून आपले दोन्ही कर. महाराज मळ्याचा आहेर काहो आज केलात हा. ऐसा अक्षम्य कोणता अपराध अपराध झाला सांगा आता. माझ्याकडून ज्ञानवंता मी लेकरू आपलेसे. ही देशमुखांची बाजूची जागा आहे बघा साची. एका मळ्याच्या मालकीची येथे तुम्ही राहू नका. मळ्यात माझी नसेल जरी तरी चला राहत्या घरी. ते खाली करीतो सत्वरी तुम्हासाठी दयाळा. काके तुम्हा वाचून मला ना काही प्रिय आण. हे कळले वर्तमान अवघ्या पाटील मंडळी ते. तेही तेथे धावून आले. महाराजा विनू लागले निजसदनी याया भले. हरी आणि नारायणा. महाराज बोलले तयाशी मी जो या जागेशी येऊन बैसले आज दिवशी ते तुमच्या हितास्तव. ते पुढे येईल कळोन आता न करा भाषण. वाद दोघांचे निर्मूलन करील हे विसरू नका. जितू जगी जमीदार तितुके न करी विचार. मागचा पुढचा साचार हेच गुन्हे त्याच्या ठाई.
जा पाटलांशी पाहून आणा वेगेशी. मी सोडिता गृहाशी तो नाही रागावला. ते का हे त्याने विचार माझी कृपा तुमच्यावर आहे ती न ढळणार कोणत्याही कारणाने. बंकटलालही आला तेथे घालू लागला समजूत त्यांच्या मजी विरुद्ध मळ्यात. तुम्ही यांना नेऊ नका माझा धरोनी जेव्हा आले. तेव्हा सांगा मी काय केले. आपण आहोत त्यांचे बाळे ते सारखे अवधाना. सखाराम असोलकर आहे मनाचा उदार तो जागा देण्यास इन्कार करणार नाही वाटते. सखाराम देईल जागा पुढचे करू आपण बघा. अवघ्या म्हणजे अवघ्यास यात भागा घेता येईल सहजची. शिमिट अवयांचा होऊन मठ बांधिला त्या ठिकाणी. परशुराम सावजींनी मेहनत घेतली विशेष. समर्थांच्या बरोबर निश्चय भक्त होते चार. बाळाभाऊ भास्कर पितांबर अमरावतीचे गणेशाप्पा रामचंद्र गुरव त्याचवरी राहत होते बरोबरी. हे पाच पांडव श्रीहरी गजानन शोभू लागले. वृत्ती बाळाभाऊची अतिविरक्त झाली साची. परवान त्याने नोकरीची केली यत्किंचित तुंबल्या पत्री येती वरच्यावरी बाळाभाऊस येण्यापरी. परी परिणामांतरी काहीच त्याच्या होईना. भास्कर म्हणे गुरुराया हा सुकला पेढे खाया म्हणून ना इच्छे जाया आपल्यापासून कोणीकडे. तुम्ही द्यावे यात मार म्हणजेच हा जवळ करील घर. रत्न चौदावे पहिल्या बिगर हा येथून हलेना असे. लकडे वाचून माकड पान होईल कधी धड. मोठमोठाले हे पहाड भेऊ लागती बाजूला. एकदा बळच घालवून दिले बाळाभाऊ कारण. परी तो आला परतून राजीनामा देऊनिया. बाळाभाऊ शेगावाशी येता झाला बोलला त्याशी का रे आम्हा त्रास देशी येथे येऊनी वचवर. ओढाड बैल हिरव्यावर पाहे पहावया निरंतर. त्यास जरी दिला मार तरी येई तेथे पुन्हा. तैसा लोचडा तुझी कृती तंतोतंत निश्चिती. झाली जयाला विरक्ती त्यानेच इथे वारी. हे अहंकाराचे भाषण समर्थ न खपले जाण. त्याने भास्कराचे अज्ञान निमट्या कृत्य केले असे. एका गृहस्थाच्या हाती भली मोठी छत्री होती. ती गजानन घेऊन हाती बाळास झोडू लागले. मारता मारता मोडली बुध होती छत्री भली. मग एक मोठी घेतली भरीव विळू काठी विळूची. तिने मारणे सुरू केले. ते पाहता लोक भ्याले. काही पळून गेले सोडून त्या मठाला. परी बाळाभाऊ तसाच पडला समर्थांच्या पुढे भला. कैक म्हणती असे मेला अशा तो माराने. भास्करही झाला चिंतातूर बाळाभाऊचा पाहुणी मार. परी समर्थांच्या समोर बोलण्यास छाती होईना. तीही काठी मोडली खरी बाळाभाऊच्या पाठीवरी. मग ते कंटाळून अखेरी तुडू लागले तयाला. जसा का तो कुंभार माती तुडवितो साचार तैसाच केला प्रकार महाराजांनी तुडवण्याचा. मठी हा प्रकार चालला. शिष्य समुदाय पळत सुटला. कोणी गेले बोलावण्याला त्यांच्या आवडीच्या मंडळीस. बंकटलाल कृष्णाजी धावून आले मठात.
मठामाझी. समर्थ हात धरण्या राजी कोणी तयार होईना. बंकटलाल म्हणे भीतभीत, समर्थ हा आपला भक्त. पुरे झाले या प्रत, आता ऐसे तुडवणे. ऐसे ऐकता भाषण समर्थ बोलले हसून, हे अबद्ध भाषण का करतास कळेना. मीन बाळाशी मारिले नाही तयासी तुडविले, निरखून पहा चांगले म्हणजे येईल कळून. महाराज म्हणाले बाळाशी, उठ वत्सा वेगीशी, या आलेल्या मंडळीशी अंग तुझे दाखीव. ऐशी आज्ञा होता भला. बाळाभाऊ उठून बसला. लोक त्याच्या अंगाला पाहू लागले निरखून. तव वडाचे नाव नाही कोठे न लागे काही. तो पहिल्या परीच होता पाही निमग्न आपल्या आनंदात. त्यायोगे भास्कराला बाळाभाऊचा अधिकार कळला. मग तोही पुन्हा बोलला, वेडेवाकडे बाळाशी. सोने कंदास उतरले तेव्हाच त्याची किंमत कळते. आश्चर्य झाले समस्तांचे तो प्रकार पाहून. सुकलाल नामे अग्रवाला होता बाळापुराला. श्रोते त्याच्या आग्रहाला. गाय द्वाड होती. तिने गावात फिरावे, मुलमांसा तुडवावे, सशक्त हुंदडावे शिंगाने की आपल्या. वाटेल त्याच्या दुकानात गायीने शिरावे अवचित. धान्याचिया टोपल्यात तोंड आपले खुपसावे. वाटेल तितके यथेच्छ खावे, राहिलेले नासावे. तेलतुपाचे लवंडावे पिंप अंगाच्या धक्क्याने. घरी बांधून ठेविता चहाटे तुडी हा म्हणता. साखळीशी आणिली लघुता बांधता त्या गायीने. ती गाय नव्हे वाघीण बाळापुरा कारण. लोक गेले कंटाळून त्रास सोशिता तियेचा. गाभीण मुळीच राहीना कास कधी करीना कोंडून ठेविता राहीना घरामाजी कोठेही. लोक म्हणती सुकलाला, दे खाटकास या गायीला किंवा मारून टाक तिला तूच गोळी घालूनी. सुकलाल म्हणे लोकांशी, तुम्हीच मारून टाका तिशी. वाटेल त्या प्रयत्नाशी करून या विविध हो. एका पठाणाने तिला मारण्याचा यत्न केला. गोळी भरुनी बंदुकीला टपून बसला होता हो. ते कैसे काय कोण जाणे कळले गायी कारणे. तिने येऊनी शिंगाने पठाण उताणा पाडिला. ती परगावा नेऊन दिली होती सोडून. परी ती आली परतून तिला सांगा काय करू. ऐसे ऐकता लोक म्हणती, आता याला एक युक्ती. गोविंदबाचा घोडा म्हणती समर्थाने गरीब केला. तू या गायीला घेऊन जा शेगावाला. अर्पण करी समर्थाला म्हणजे अवघे संपले. साधूस गाय दिल्याचे पुण्य तुला लाभेल साचे. आणि संकट आमुचे टळेल बापा त्यायोगे. ते अवदांस मानविले. गाय नेण्या ठरविले. तिला धरण्यासाठी केले प्रयत्न नाना परीचे. एकही यत्न नाही फळला. शेवटी एका पटांगणाला हरडकुंडीचा ढीग केला. सरकी ठेवली. ती खाया लागून गाय आली धावून. ती येता फास टाकून धरली दहापाच जणांनी. साखळदंडाने बांधून पुरी गाय घातली गाडीवरी. आणली शेगावाभितरी गजाननाशी दावया. जवळ शेगाव जसजसे येऊ लागले तसतसे स्वभावात पळलासे त्या गायीचा पालट. समर्थापुढे येताक्षणी गाय झाली दीनवाणी. तिने लोचनी आणून पाणी. पाहिले ते पुण्यपुरुषा. महाराज म्हणाले अवध्यांना, हा काय तुमचा मूर्खपणा. गायीस येथा यातना देणे काही बरे नव्हे. चारी पाय बांधलेत, गळा साखळदंड लाविलेत, शिंगाचीही तीच गत केली चाटे कथ्याच्या. ऐसा मोठा बंदोबस्त शोभतसे वाघिणीप्रत. ही गाय बिचारी साक्षात, तिला न ऐसे करणे बरे. अरे खोड्यांनो, ही गाय अवघ्या जगाची आहे माय. तिला बांधणे हाय हाय, केवढा कठीण प्रसंग आला. तिला आताची करा मुक्त. ती न हुंदाळी कोणाप्रत. परी लावण्या तिला हात, छाती कोणाहीची होईना. जो तो पाहुणी मागे सरे, तेच समर्थ आले त्वरे. आपल्या त्या पुनीत करी बंधने तोडुनी धेनुशी. बंधने अवघी तोडिता भली गाय गाडीच्या खाली आली. पुढले पाय टेकिती झाली. समर्थ वंदन करावया. खाली घालूनिया मान. प्रदक्षिणा त्या केल्या तीन. समर्थांचे दिव्यचरण चाटू लागली जिभेने. ऐसा प्रकार तेथे झाला तो अवध्यांनी पाहिला. समर्थांच्या प्रभावाला शिष्य वर्णू शकेना. समर्थ म्हणाले धेनूस, बाई कोण्या न द्यावा त्रास. तू या सोडून मठात कोठेही जाऊ नको. ऐसा घडता प्रकार अवध्यांनी केला जयजयकार. उच्चस्वराने त्रिवार समर्थांच्या नावाचा. बाळापुरीची मंडळी बाळापुरी निघून गेली. गाय तेथेच राहिली शेगावाची मठामध्ये. त्या दिवसापासून ठावे न तिला चहाट जाण. सुज्ञ धेनुशी अवघे गुण तिच्या ठायी पातले. अजून त्या शेगावात तिची संतती नांदत. जे काही वदती ब्रह्मवेत्ते तेच येथे घडोन. असो एक कारंजाचा लक्ष्मण धुंडे नावाचा विप्र वाजसनेयी शाखेचा धनकसंपन्न असे. त्याशी रोग झाला पोटात. उपाय केले अत्यंत. परी न आला गुण यत्किंचित. खर्च सारा व्यर्थ गेला. त्याने समर्थांची कीर्ती कर्णपूर्णे ऐकली होती. म्हणून सहपरिवारे सत्वर गती आला शेगावा कारणे. रोगव्यथेने चालवेना. श्रोते तया लक्ष्मणा दोघा तिघांनी उचलून जाना आणले त्या मठात. करण्या नुसता नमस्कार. असमर्थ होते शरीर. त्याच्या कुटुंबाने पदर समर्थापुढे पसरविले आणि म्हणाली, दयाघना, मला मी आपली धर्मकन्या. माझ्या पतीच्या यातना हरण्या कराव्या आपण. अमृताचे दर्शन होता का यावे मरण. माझ्या कुंकवा लागून टिकवा हीच विनंती. त्यावेळी समर्थ स्वारी आंबा खात होती करी. तीच तोच फेकिला अंगावरी त्या लक्ष्मण कांतेच्या. जा दे हा पती सखाया, व्याधी त्याची बरी होया. तू शोभशी त्यास जाया पती भक्तिपरायण.
यापुढे न काही वदले चिलम ओढू लागले. श्री गजानन स्वामी भले आपल्या मठात शेगावी. भास्कर म्हणे अहो बाई आता न बसाय ठाई. आपल्या पतीस लवलाई जा घेऊनी कारंजाती. प्रसाद आंब्याचा जो का तुला समर्थ करी प्राप्त झाला तोच घाली खावयाला आपल्या पतिकारणे. याने तुझे होईल काम गुण येईल अत्युत्तम लक्ष्मणही आराम होईल आंबा खाताच. बाई घेऊनी आंब्याला येती झाली कारंजाला. प्रसाद खाऊ घातला आंब्याच्या आपल्या पतीस. निजगृही उडपे आले. आप्त पुसू लागले. शेगावात काय घडले ते सांगावे सकले. बाईने वर्तमान अवघे वर्तमान कळविले लोका लागून. आंब्याचा तो प्रसाद म्हणून दिला समर्था मजलागी. आणि आज्ञा केली वरी खाऊ घाला अत्यादरी आंबा प्रसाद निजकरी आपल्या त्या पतीला. त्याप्रमाणे मीही केले आज सकाळी खाऊ घातले. हे वैद्याने जै जाणिले तै त्या वाटले वाईट. अहो बाई तुम्ही काय केलेच हे हाय हाय. आंबा हेच कुपथ होय या पोटातील रोगाला. माधवनिधीची हेच कथिले श्रुतींनीही वर्णिले निघंटांनी कथन केले. शारंगधर म्हणे ऐसेच तुम्ही तो प्रसाद दिलेला पाहिजे होता भक्षण केला. पत्नीचे पुण्य पतीला उपयोगी पडतसे ऐसे वैद्य बोलले. आप्त अवघे घाबरले. तेथे टोचू लागले लक्ष्मणाच्या पत्नीस. परी झाले अघटित लक्ष्मणाचे पोट सत्य रेच होऊनी अकस्मात मऊ होऊन गेले हो. शौचावाटे व्याधी गेली हळूहळू शक्ती आली. पहिल्याच परीच होती झाली प्रकृती लक्ष्मणाची. निसर्गाच्या बाहेरी वैद्यशास्त्र काही न करी तेथे उपयोगी पडणे खरी देव कृपा देव संतांची. लक्ष्मण बरा झाल्यावर आला शेगावी सत्वर. म्हणे महाराज माझे घर पाया लावणी पवित्र करा. मी आलो त्याचसाठी चला कारंजा ज्ञानजेटी. मला न करा हिमपोटी नाही ऐसे म्हणू नका. आग्रह त्याचा विशेष पडला. महाराज गेले कारंजाला. तेदवा होते संगतीला शंकरभाऊ पितांबर. घरी नेऊन पूजा केली दक्षिणा ती निवेदिली. अवघी संपत्ती आपली आहे मी कोण देणार. परी एका ताटात काही रुपये ठेविले सत्य. महाराज बघून त्याप्रत अशा रीती बोलिले. मनशी माझे काही न उरले मग हे रुपये कोठून आले. लक्ष्मणा असे चाळे दांभिकपणाचे करू नको. मला दिले तू आपले घर आता उघडी अवघे दार. फेकून देई रस्त्यावर अवघे कुलपे येदवा. लक्ष्मण म्हणे काही न बोलला मौन धरुनी बोलला. परी समर्थ आग्रह धरिला खजिन्याचे दार उघडी. भीत भीत मोकळे दार केले त्याने अखेर. खजिन्याच्या उंबरठ्यावर स्वतः जाऊन बैसला. आणि म्हणाला महाराज यावे वाटेल ते येऊ घेऊन जावे. ऐसे बोलला जरी बरवे परी अन्य भाव अंतरीचा. हे त्याचे दांभिकपण. समर्थ आले कडोन बहुरूप्याचे राजेपण कोठून टिके बाजारी. जैसे कडू वृंदावन वरून पाहता दिसे छान परी अंतरी कडवटपण पूर्ण त्याच्या भरले असे.
सोडोनी त्याच्या घराशी उपाशी निघाले पुण्यराशी. दांभिकाच्या सदनाशी संत न होती तृप्त कदा. तेथे त्याच्या घराची वा धनदौलतीची गरज समर्था नव्हती साची. ते वैराग्याचे सागर. परी तो जे काही बोलला त्याचा सत्यपणाच पाहिला. खोटेपणाचा राग आला म्हणून गेले उठून. जाता जाता बोलले, माझे माझे म्हणती भले, भोगा आता त्याची फळे. माझा उपयोग त्यास नसे. मी कृपा करावया आलो होतो या ठाया. याहीपेक्षा दुप्पट द्यावया परी ते न तुझ्या प्रारब्धी. पुढे तेच झाले सत्य. एका सहा महिन्यात अवघी लक्ष्मी झाली पस्त. त्या भिक्षेची वेळ आली. म्हणून श्रोते परमार्थात खोटेपणा न खपे किंचित. याचसाठी हे चरित्र समर्थ घडवून आणिले. श्री गजानन चिंतामणी त्या गार काय शोभे आणि या सुवर्ण लागुणे भूषवावे या कथलाने. स्वस्ती श्री दासगणु विरचित या श्री गजानन विजय नामे ग्रंथ सदा भाविक परसोत निज कल्याण व्हावया. शुभ भवन्तु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय दशमोऽध्याय समाप्त. गोपाल कृष्ण भगवान की जय. गजानन महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.